नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदच्या DB संदर्भात अपडेट आहे, त्यासोबतच उर्वरित जे काही पद आहेत तर त्या पदांच्या परीक्षा केव्हा होतील त्या संदर्भात देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP भरती संदर्भात नवीन अपडेट आपण या ठिकाणी महत्त्वाचे अपडेट पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणचे हे परिपत्रक आहे. जर आपण पाहिलं तर विषय काय आहे बघा, जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळसेवा पदभरती प्रक्रिया 2023 कागदपत्र पडताळणीसाठी दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबतचा विषय देण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं असेल, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जे काही निवड झालेले उमेदवार आहेत तर त्या निवड झालेल्या उमेदवारांची त्या ठिकाणी यादी लावण्यात आलेली होती औषध निर्माण अधिकारी या पदासाठी. आता त्याच उमेदवारांची या ठिकाणी कागदपत्र पडताळणी देखील सुरू केली गेलेली आहे. पाहू शकता बघा, औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जर आपण पाहिलं तर दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह धाराशिव येथे त्यांची मूळ कागदपत्र असतील त्यांची त्या ठिकाणी पडताळणी करण्यात येणार आहे. सबब याद्वारे आपणास कळवण्यात येते की आपले मूळ शैक्षणिक व इतर आवश्यक अभिलेख तसेच जाहिरातीमधील नमूद आवश्यक कागदपत्रांसह पडताळणीसाठी आपण दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी वेळेवर उपस्थित राहावे. कागदपत्र पडताळणीसाठी ठरवून दिलेल्या दिनांकास गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांचा कागदपत्र पडताळणीसाठी नंतर विचार केला जाणार नाही. सदर उमेदवारास निवड प्रक्रियेसंबंधात कोणताही दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घ्यावी. कागदपत्रांची यादी देखील या ठिकाणी दिलेली. त्यानंतर बघा, जिल्हा आरोग्य अधिकारी तथा सदस्य सचिव जिल्हा निवड समिती जिल्हा परिषद धाराशिव डॉक्टर सतीश हरिदास यांचे सहीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आता पाहिलं तर बघा, औषध निर्माण अधिकारीसाठी निवड झालेल्या उमेदवारांची नावं या ठिकाणी, बैठक क्रमांक आणि या ठिकाणी शेरा देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर बघा, संपूर्ण जी काही कागदपत्र आहे त्या कागदपत्रांची यादी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जे ज्या उमेदवारांची या ठिकाणी निवड झालेली असेल त्या त्या उमेदवारांनी संपूर्ण जे काही कागदपत्र आहे ते व्यवस्थितरित्या पाहून घ्यायचे आणि संपूर्ण कागदपत्र 30 एप्रिल रोजी त्या ठिकाणी घेऊन जायचे. तुम्हाला ॲड्रेस देखील मी सांगितलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजे अशा पद्धतीचे की ZPचे जे काही कागदपत्र पडताळण्याची प्रोसेस आहे ती आता ह्या ठिकाणी हळूहळू सर्वच पदांसाठी सुरू होणार आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, सर्वच जे काही पद आहेत त्या पदांसाठी कागदपत्र पडताळणीची प्रोसेस या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यासोबतच आपण पाहिलं, कालच मी तुम्हाला या ठिकाणी अपडेट दिलेली आहे की आरोग्य विभागाची देखील वेटिंग लिस्ट लागणार आहे. आरोग्य विभागाची वेटिंग लिस्ट लागल्यानंतर जे काही वेटिंगचे उमेदवार असतील त्यांना देखील कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. म्हणजेच कागदपत्र पडताळणीची प्रोसेस या ठिकाणी संपूर्ण जी काही निवडणूक प्रक्रिया आता सुरू आहे तोपर्यंत त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीची प्रोसेस त्या ठिकाणी करून घेतली जाईल आणि तुम्हाला नियुक्ती जी आहे ती नियुक्ती मित्रांनो त्या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतरच तुम्हाला नियुक्तीपत्र जे आहे ते त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट ZPच्या संदर्भात होती. त्यासोबतच आरोग्यसेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदांचे देखील वेळापत्रक लवकरच त्या ठिकाणी जाहीर होणार आहे.
ठीक आहे. आता कधी जाहीर होईल त्या संदर्भातची अपडेट मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.